Praise the Lord. आपण वचनामध्ये जाऊया. यशया त्याचा 29वा अध्याय आणि 13वं वचन. प्रभू म्हणाला आहे की हे लोक माझ्या समीप येऊन आपल्या तोंडच्या शब्दांनी माझा सन्मान करीतात, तरी मजपासून आपले अंतकरण दूर राखितात आणि हे माझे भय बाळगतात, हे केवळ मनुष्यांनी पढविलेल्या आज्ञेप्रमाणे बाळगतात. या ठिकाणी देवाचं वचन सांगते की मला खोटं प्रेम, दिखाऊ प्रेम, दिखावटी प्रेम करतो पण दिखावटी, खोटं प्रेम हे देवाला आवडतं का? नाही आवडत. कारण आपण बघतो देवाला असे लोक आवडतात, असे व्यक्ती आवडतात जे खऱ्या अंतःकरणाने देवावर प्रीती करतात. खऱ्या अंतःकरणाने. आपलं प्रेम हे खऱ्या अंतःकरणाने असावं देवावर ना. लोक म्हणून मी बायबल वाचतो कारण माझे घरचे लोक म्हणतात, म्हणून मी चर्चमध्ये जातो कारण माझे घरचे लोक म्हणतात, म्हणून मी आराधना करतो कारण लोक करतात, म्हणून मी टाळ्या वाजवतो पण टाळीचा आवाज येत नाही, फक्त दिखावटी. चर्चमध्ये पण याच्यासाठी जातो कारण घरचे लोक जातात. कसे प्रसन्न करू शकता तुम्ही देवाला? शक्य आहे हे? बिलकुल नाही. तुम्ही देवाला प्रसन्न करूच शकत नाही. लोक टाळ्या वाजवत आहे म्हणून मीही टाळी वाजवत आहो, आणि जेव्हा हाताची आग होते तेव्हा टाळीचा आवाज पण येत नाही. लोक देवाची स्तुती करतात म्हणून मीही तोंड हलवत आहो, पण अंतकरणाने. देवाने काय म्हटलेलं आहे? अंतकरणाने. देवाने तुमचं अंतकरण मागितलं, दिखाऊ नाही, जे जगाला दिसावं, जगाला दिसावं. तो म्हणतो म्हणून मी हे करतो, घरचे म्हणते म्हणून मी हे करतो, हे देवाला कधीच आवडणार नाही, नाही आवडू शकणार. तुम्हाला काय वाटते, असं खोटं ढोंगी दिखाऊ प्रेम करून तुम्ही देवाला प्रसन्न करू शकता? मुळीच नाही. विचारही करू नका. ओहो, इस्रायलचा देव बघतो. काय बघतो? तुमचं हृदय बघतो. देवाला जर प्रसन्न करायचे असेल तर खऱ्या अंतकरणाने, खऱ्या मनाने त्याच्यावर प्रीती करा. असं खोटं प्रेम नकोच.
अशा खोट्या प्रेमाने देव प्रसन्न होत नाही आणि तुम्ही प्रयत्नही करू नका. देवाला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही प्रयत्नही करू नका. खोट्या हृदयानी, खोट्या अंतकरणानी, दिखाऊ प्रेमानी प्रयत्नही करू नका. देव कधी प्रसन्न होतो? देव तुमचं अंतकरण बघतो. आणि जेव्हा तुम्ही खऱ्या अंतकरणाने देवावर प्रेम करता, प्रेम म्हणजे काय हो? प्रेम म्हणजे तुम्ही देवाच्या आज्ञावर चालता, देवाचं भय तुमच्या जीवनामध्ये आहे, देवाचा तुम्ही आदर करता. एकांतात आहो, चोरी करत आहो, देव बघतोय, हे भय. एकांतात आहो पण वाईट विचार करत आहो, व्यभिचार करत आहो, हे देवाप्रती असलेला भय, त्याचा आदर. खोट्या हृदयाने केलेली प्रीती देवाला प्रसन्न करू शकत नाही. काय देवाचं वचन ऐकलं पण त्या वचनाप्रमाणे मी चाललो नाही, देवाचं वचन मी वाचलं पण त्याच्या आज्ञावर मी चाललो नाही, मग तुम्ही देवाला कसं प्रसन्न करू शकता? कठीण आहे. कठीण नाही, हे मुळीच होऊ शकत नाही, हे लक्षात असू द्या. जर तुमचं खरं अंतकरणाने देवावर प्रेम आहे, तुम्हाला न सांगता घरचे लोक जरी आपल्याला म्हणणार नाही की बाळा चल चर्चमध्ये, तरी तुम्ही जाणार. घरचे लोक तुम्हाला म्हणणार नाही की बायबल वाच, तरी तुम्ही वाचणार. घरचे लोक तुम्हाला म्हणणार नाही की प्रार्थना कर, तरी तुम्ही प्रार्थना कराल. घरचे लोक तुम्हाला म्हणणार नाही बाबा तू इथे चुकला, परत हे करू नकोस. पण देवाचं वचन जर तुमच्याशी बोलत आहे आणि तुमच्या मनात भय आहे की देव बोलला आणि मला तसं करावं लागेल, देवाच्या आज्ञावर चालणारा व्यक्ती तोच देवाला प्रसन्न करू शकतो, हे लक्षात असू द्या. देवाच्या आज्ञावर चालणं हे खूप महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे. पण लोक हेच करत नाही, माझ्याकडून तेच होत नाही. कशी आशा अपेक्षा करता तुम्ही देवाकडून? माझ्या प्रार्थनेचं उत्तर यावं, देवाने मला हे द्यावं. तू देवासाठी काय देऊ शकतो? तू देवासाठी वेळ देऊ शकतो? जर तू देवाला जॉब मागत आहे, जर तू बुद्धी मागत आहे, जर तू अशा काही गोष्टी असतील तुम्ही जे मागत आहे, पण तुम्ही देवाला काय देऊ शकता? देवाने तर तुम्हाला सगळं काही दिलं, आपला एकलौता पुत्र पण तुमच्यासाठी दिला.
पण तुम्ही देवाला काय देऊ शकता? काय देऊ शकता तुम्ही देवाला? आपल्याकडून जास्तीत जास्त वेळच तर आपण देऊ शकत नाही देवाला. आणि आपण अशा अपेक्षा करतो, देवा माझ्या प्रार्थनेचं उत्तर लवकर दे. देव पण म्हणत असेल, आधी तू माझ्या आज्ञेवर तर चाल. बरोबर आहे की नाही? जेवढ्या आशा अपेक्षा आपण देवाकडून करतो ना, तेवढ्या आशा अपेक्षा देव आपल्याकडून करतो, हे लक्षात ठेवा. देव आपल्याकडून आशा अपेक्षा करतो, त्याला वाटते की माझं लेकरू माझं ऐकावं. कारण देवाचं वचन काय म्हणते? हे प्रभु हे प्रभु कहने वाले मेरे राज्य के अधिकारी न होगे. जो डाली मुझ में है लेकिन वो नहीं फैलती, उसे मैं काटता हूं, छाटता नहीं, काटता हूं. देवाच्या आज्ञेवरच चालत नसाल, तुम्हाला वाटत असेल की मी देवामध्ये वाढलो पाहिजे, ऑफकोर्स तुम्हाला वाटायला पाहिजे, पण काही नियम आहे, देवाचे काही नियम आहे, त्या नियमावर तुम्हाला चालणं पण खूप महत्वाचं आहे, खूप महत्वाचं. जिवंत देवाच्या हाताखाली जर आपण आलो, देवाने त्या योनाला सोडलं नाही, तुम्हाला सोडणार? मुळीच नाही, मुळीच नाही. त्याच्या आज्ञावर चालणं शिका. देवाचा शब्द मी ऐकला आणि आजपासून मी तसंच चाललो. आपण बघतो अब्राहमाचं उदाहरण. अब्राहमाने देवाचा शब्द ऐकला, त्याच्यावर त्याने प्रश्न केले नाही. मी माझा देश, माझं घर, माझी संपत्ती सोडून कसा जाऊ? तो तर काही गरीब नव्हता, तो व्यवसाय पण करत होता, मूर्तिपूजक है ना, त्याच्यावर त्याचं घर चालायचं. आज जर देवा आपल्याशी बोलत आहे, ते करणं खूप महत्वाचं आहे, पण आपल्याकडून ते होत नाही. कठीण आहे देवाला प्रसन्न करणं, खूप कठीण आहे, खूप कठीण आहे. स्वतःच्या अंतकरणाला तयार करा. देवा, मी तुझ्या आज्ञावर चालायला तयार आहो, मी माझं जीवन तुला द्यायला तयार आहो. कारण देवाला फक्त मुखातून स्तुती करणारे नव्हे, तर खऱ्या आत्म्याने, खऱ्या अंतःकरणाने देवाची स्तुती व देवावर प्रेम करणारे लोक हवे आहेत. म्हणून स्वतःला तयार करा, स्वतःला तयार करा की मी देवाला कसं प्रसन्न करू शकतो, मी काय करू जेणेकरून देव मला आशीर्वादित करेल. यासाठी खूप काही करावं लागत नाही, तर देवाच्या आज्ञावर चालावं लागतं. आणि या वचनातून तुम्ही चालान येशूच्या नावात.